गुरुजी कुठे गेले? माझ्या कवितेचं नाव आहे वंदन करूया गुरुदेवाला. गुरुविना कोण दाखविल वाट, गुरुविना कोण दाखविल वाट, गुरूंचा करूया जय जयकार. गुरुविना कोण दाखविल वाट, गुरूंचा करूया जय जयकार. गुरु लक्ष्मीकांत महाराजांची जनसेवा महान, गुरु लक्ष्मीकांत महाराजांची जनसेवा महान, विरार गावी दत्त मंदिर बनले छान. कुणापुढेही झुकविले नाही मान, गुरूंचा करूया जय जयकार. गुरु शिष्य नाते जुळून येता, गुरु शिष्य नाते जुळून येता, सर्व गुरुबंधूंची भेट होता. गुरुबंधूंचे नाते मोठे जुळून देता, करूया गुरूंचा जय जयकार. गुरुपौर्णिमेला दीक्षा देता, भक्तीचा मार्ग मिळत जाता. गुरुपौर्णिमेला दीक्षा देता, भक्तीचा मार्ग मिळत जाता, भजनी दंग कीर्तनी दंग होता, गुरूंचा करूया जय जयकार. लक्ष्मीकांत वैद महाराज बसती मंदिरी, लक्ष्मीकांत वैद महाराज बसती मंदिरी, भस्म लावणी लटाती दत्तगुरु दिसती. दर्शन घेऊन भक्त आनंदी घरी जाती. गुरूंचा करूया जय जयकार. गुरुविना कोण दाखविल वाट, गुरुविना कोण दाखविल वाट, गुरूंचा करूया जय जयकार, जय जयकार, जय जयकार. धन्यवाद.